ब्लॉगमध्ये. भावांनो, लय दिवसापासून आपण लाईव्ह आलो नाही, 2-3 महिन्यापासून आपण लाईव्ह आलो नाही. तर आत्तापर्यंत आपलं चॅनल किती पुढं गेलं असतं भावांनो, कारण तर लाईव्ह केलं तर लय लोक ॲक्टिव्ह होते चॅनलवर, लय लोकाले सूचना पोचते, पण आपण लाईव्ह काढू शकलो नाही. याचं कारणही तसंच होतं, कारण तर आपल्या घराशेजारी एक घर बांधलं होतं, त्यामुळे आपल्या घरामध्ये कव्हरेज राहत नव्हता, म्हणून आपण घरामध्ये लाईव्ह करणं बंद करून टाकलं होतं. नाहीतर आपले लाईव्ह 1.5-1.5 लाख लोक पाहत होते, लय लोक आपल्या चॅनलवर ॲक्टिव्ह होत होते, पण तरी पण आपण व्हिडिओ लाईव्ह काढू शकलो नाही. याचं कारणच ते. आमचं चालू आहे भावांनो, रानात निंदन चालू आहे बघा.
निंदत आहो.
Sumitra निंदन करताय रानामध्ये.
7 वाजता रानात आलो आम्ही सकाळीच, आता निंदत आहो आम्ही. तर आता लाईव्ह व्हिडिओ काढावं म्हणलं, आता काढत आहो तुमच्यासाठी.
हो ना.
भाऊ बहिणींनो, आमचे व्हिडिओ पाहत जावा.
आता कसं आहे भावांनो, आमची कपाशी तुम्हाला दाखवायची म्हणलं तर आम्ही मस्त कष्ट अशी दाखवतो म्हणलं कपाशी. आता भावांनो, हे बघा, अशी आमची कपाशी, अशा प्रकारे आमची कपाशी आहे. आणि हे बघा, असे गळते, हात लागलं, बोट लागलं, गळते आमची पात्या. कारण तर पाणी कसं आहे, निसर्ग कसा आहे, निसर्ग कोपला ना शेतकऱ्यावर, प्रत्येक शेतकऱ्यावर निसर्ग कोपतेच भावा बहिणींनो. किती कष्ट करा आणि काही करा, बोंडगिनी बरे लागले, पण लई गळत आहे भावांनो. हे बघा, भक्कम गळत आहे, जागोजागी गळत आहे. पाहून घ्या, दिसते ना तुम्हाला? बघा, काही वाद नाही, आतमध्ये गळते मस्त. आता बघा, तुम्हाला दाखवतो आतमध्ये. हे बघा, दिसते का नाही तुम्हाला? हे बघा, लई गळत आहे, लई गळत आहे. कुठं कुठं भक्कम गळून जाते आता. भावांनो, आपली कपाशी बरी आहे भावा बहिणींनो, पण तुम्हाला दाखवा म्हणलं कशी कशी आहे, तर आपलं म्हणतो चांगली आहे, तुम्हाला दिसलं पाहिजे ना आमचं कष्टाचं फळ. हे बघा, असे आहेत आपले बोंड आहे आपल्या कपाशीले भावांनो, बरे बोंड आहे आपल्या कपाशीले. तर दाखवा म्हणलं तुम्हाला लाईव्ह आपला व्हिडिओ. तर केला आपला चालू व्हिडिओ. प्रेक्षक काहून का वापस चालले काहून का, तर दोन तीन प्रेक्षक आत्ता आले होते ना, गेले वापस. चला, पाहत राहा आपले व्हिडिओ भावांनो. Sumitra चालू आहे कामं काज.
आता निंदन सुरू आहे आमचं. तर आता कुठं कुठं आहे कचरा, तसं हे तिसरं निंदन हो, पण कुठं कुठं कचरा आहे, तर निंदत आहो आता आम्ही.
हो ना.
कसं आहे, आता कुठं कुठं कचरा आहे ते काढाच लागते, नाही तर बी पडलं का पुन्हा मग जास्त होते कचरा.
हो, हो, हो.
तर म्हणून आता काढत आहो आम्ही. भाऊ बहिणीनो, आमचे व्हिडिओ पाहत जावा, लाईक करत जावा,
आमचं कामकाज चालतेच. आता कसं आहे भावांनो, का म्हणते, एक कमेंट आली भावाची, का म्हणते, काय म्हणते, ओळखीत नाही. जाणूवेत का का तर ओळखी, जाणूवेत काव का होतं. तिरंगा पाठवला, धन्यवाद, नमस्कार जी. तर कसं आहे भावांनो, आपलं चॅनल कसं आहे, मोटिवेशनल काही नाही म्हणा. आणि पुन्हा आपलं चॅनल नॉलेजेबल नाही आहे, त्यामुळे आपण काही नॉलेज देऊ शकत नाही या चॅनलवर. आपलं चॅनल आहे रिअल, आपल्या जीवनाविषयी आपलं चॅनल आहे, म्हणून आपण जास्त काही कमेंट वाचू शकत नाही, कारण तर कमेंटाच्या भरोश्यावर आपलं जीवन नाही आहे. हां, कमेंट आल्या तर आपलं चॅनल चालते, पण ते का आपल्याला ते बरं वाटत नाही आपल्याला. आपण का जे आहे ते आपलं कामकाज कष्ट दाखवायचं. आमची कपाशी कशी आहे सांगा तुम्ही आता. अशी आमची कपाशी, आमचे कामं तुमकडे आहे हो, पुन्हा कुठं कुठं गचाडा?
का लगेच आहे गचाडा. आता काढत हाव भावा बहिणीनं. आबाळ होऊन आहे, ढगाळी वातावरण आहे. काळं काळं कुठं कुठं आबाळ ठिगरं आहे आबाळाचे.
हो.
शिरवे शिरवे येत आहे.
कसं आहे भावांनो, मी विचार केला आत्ताच, आत्ता हे माझ्या चॅनलवर मी लाईव्ह केला होता, अर्धा पाऊण घंटा केला असेल कदाचित लाईव्ह. तर मी त्याच्या पहिले मी विचार केला होता, जाऊ म्हणलं परगावी आणि खतमत किंवा काही औषधी आणू म्हणलं होतं. पण आता असं वाटायला लागलं, खत आणावं का औषधी आणावं, कारण ते हे आबळ ढगाळी वातावरण आहे, पाण्याची काही शक्यता नाही आहे, नुसतं ढगाळी वातावरण आहे. आणि पाणी आलं तरी असा कोणता खास पाणी आला पा, धड आपले ढेपलंसुद्धा नाही विरले, असा खराब पाणी आला. त्या मनात असा खास पाणी आला. या पाण्यामुळे आपल्या पात्या बोंडं लई गळत आहे. म्हणजे कसं आहे, हातामध्ये आल्याशिवाय शेतकऱ्याचं ते पीक नव्हे भानगड भावांनो. जोपर्यंत येत नाही हातात तोपर्यंत पीक नव्हे. जास्त जास्त पात्या गळते, फुलं गळते, नाना गळते. आता एक उदाहरण, 100 पात्या लागल्या आपल्या कपाशीले, हा बोंड लागले, त्यातले अर्धे कवा गळण सांगता येत नाही. आपण म्हणलं आज आमच्या पराठीले 100 पात्या बोंड आहे, उद्या जाऊन पाहिलं 50. आलं भानगड, झालं झाली निराशा.
बहिणींनो, शेतकऱ्याचं जीवन. हे काही निसर्ग काही साथ देत नाही. आला तर खूपच, नाही तर काहीच नाही, असं आहे.
कष्ट भरपूर केले भावांनो आम्ही, कष्ट तर काही बात नाही. कष्ट खत भरपूर दिलं, फवारण्या भरपूर दिल्या. लोक सहा पंपी फवारते एवढ्या जागेत, मी 20 पंप फवारतो एवढ्या जागेत. काहून जात दूट फवारतो. आता हे जे तास आहे, इकूनही फवारतो, इकूनही फवारतो, एका तासाला दोन वेळा फवारतो. आणि दाट दूट लोक चालले धावती फवारणी देत. ते का फवारणी का लागते का ते फवारणी?
त्या दिवशीच संध्याकाळ होऊन गेली.
आणि कसं आहे भावांनो, आणि कसं आहे भावांनो, आम्ही नुसते दाखवण्यासाठी व्हिडिओ काढत नाही, जे रिअल ते दाखवतो. आता काही काही लोक बायाचे व्हिडिओ काढते, चालल्या फवारणी अशा, चालल्या अशा अशा फवारण्या, त्याला लागते का फवारण्या? दाखवासाठी काढते फक्त. आमचं तसं नाही. आता वाटलं असतं आम्हाला, आम्ही दाखवलं असतं, रिकामा पंप हा तुम्ही जर पाठीवर दिलं असतं, तुझं पाणी टाकलं असतं, साधं सुधं पाणी, न औषध, बिना औषधाचं पाणी टाकलं असतं. हां, लावा लागला तुम्ही आता. आता फवार खूप व्ह्यूज भेटले असते, पण खोटे व्ह्यूज आम्हाला आवडत नाही भावांनो. देवा शपथ घेऊन सांगतो, खोटे व्ह्यूज आम्हाला आवडत नाही. आम्ही बरबाद झालो तरी चालते, आमच्या चॅनल खराब झाले चालते, खोटे व्ह्यूज आम्हाला नको, खरे व्ह्यूज आपल्याला पाहिजे भावांनो. असं जे आहे ते आपलं रिझल्ट दाखवायचं, खोटे काम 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 करायचं, मग बेकार ते भानगड. जे आहे ते दाखवायचं. आपण स्वतः फवारणी करतो भावांनो, बायाला फवारणी करायला लावत नाही आपण.
केली आम्ही भावा बहिणीनं, आम्हाला संध्याकाळ होऊन गेली.
बाया कोणतं फवारणी करते? नाटक आहे, 10-15 सेकंदासाठी काम करते. <laughs> नाटकं भरले. आम्हाला अनुभव आहे शेतीचा प्रत्यक्षात. मग तशा धावत्या फवारणी म्हणजे आता हा, आता एक हाताकडं पहा, हाताकडं पहा, आता पहा, अशी फवारणी लागते का सांगा तुम्ही? धावती फवारणी लागते का? एक झाड सुटते, 10 झाड सुटते, एक झाड लागते. मग ते का फवारणी हो का? लागली पण फवारणी, त्याला म्हणते फवारणी. तो मग लोक तुम्ही तशा माहेर लाईक मारता, कमेंट करता, भाई मस्त काम करता तुम्ही, खूप मेहनत करता तुम्ही, तुम्ही खूप मेहनत करता, अशा तुम्ही तिथं कमेंट लिहिता. हां, मग तो श्रीमंत असो काही असो, गरिबाला साथ देवा तुम्ही, ज्याले गरज त्याला साथ देवा तुम्ही, जे खोटे काम करते त्याला नका साथ देऊ, जे रिअल तगडे त्याला साथ द्या तुम्ही. आता मी बाईचा व्हिडिओ टाकला असता, लाखो कमेंटा, लाखो व्ह्यूज भेटले असते. हां, पण ते आपल्याला धरायला वाटत, काही फायदा नाही. नाही चाललं, नाही चालू दे आमचे चॅनल, खतम होऊ दे आमचे चॅनल, पण तसे व्हिडिओ आम्ही टाकणार नाही. हां, सांगता येत नाही कदाचित, जर कधी ते आपल्याला ताप जर आला, रोजदार नाही सापडला, मला लोकांचं फवारणी आवडत नाही, कारण ते लोक धावती देते फवारणी, लागत नाही फवारणी ते. हां, ते आपल्याला आवडत नाही. जर कोणी वेळ हो, कोण जीवनातली वेळ हो, आपल्याला ताप जर आला आणि फवारणी महत्त्वाची आहे, नाही सापडला रोजदार, तर आता ते सुमित्राच्या मतावर आहे, करते का नाही करत हे मला माहीत नाही, का प्रगती खराब करते हे मला माहीत नाही. ते आता सुमित्राच्या मतावर आहे, फवारणी करन नाही तर नाही करन, नाही तर बापूला लावन. आता बापू झाला आपला कसा आहे, फवारणी काल झाला, बापू एखादी लावन. आता परवा मी, मावा पाय दुखला होता, आता ह्या मावा पाय परवा पाय दुखी आहे, घुटका, का म्हणते याला? घोटा. घोटा खूपच दुखी आहे आपला. हां, त्याच्या पल सुजला होता ना आपला पाय, त्याची नाही आपला पाय घोटा दुखी. तर तरी मी लंगडत लंगडत फवारलं. बापू म्हणे मी फवारतो म्हणे. नाही म्हणलं, तुला फवारणीचा अनुभव नाही म्हणलं. हां, तुला नाही म्हणलं अनुभव फवारणीचा, आणि तुझी फवारणी व्यवस्थित लागू शकत नाही म्हणलं. मग फवारणी वेगळी आहे म्हणलं, जगा वेगळी. अंगाला दुखलावची मग फवारणी आहे म्हणलं, असं आहे. तर मी स्वतःच फवारलं, लंगडू लंगडू फवारलं. आणि आमच्या वावरामध्ये त्यावेळी ढेपलं होते, हे बघा. आणि या पाण्याने आता कसा आहे, रिमझिम रिमझिम येऊ येऊ ढेपलं इरले. अजूनही ढेपलं इरायचे आहे, पाहून घ्या तुम्ही. हां, इरले पण इरायचे आहे.
आणि खात पेरलं हो, ढेकलं निघले.
त्या ढेपलामुळे भावांनो, मग चालता येईना बरोबर, असा पाय दुखे, पण फवारलंच फवारलं. कसा आपण माणूस जिद्दी आहे, एकदा लागलो त्या ध्यानी का सोडत नाही आपण. मग गोष्ट कोण जीवनातली कोणती राहो, मरो किंवा वाचो, काम करायचं म्हणजे करायचं पूर्ण, असं आपलं ध्येय आहे भावांनो पहिल्यापासून. आता कसं आहे, फरक एवढा आहे, शेतकऱ्याच्या जीवनामध्ये कष्ट जास्त राहते. जास्त कष्ट करन तर जास्त पिकते असं नाही शेतकऱ्याचं. बाकी बाबतीमध्ये तसं नाही. बाकी जे व्यवसाय असते, जेवढं कष्ट करन, जेवढी मेहनत घेईन तेवढा फायदा होते. शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये जेवढं मेहनत घेईन तेवढा फायदा होते. कवा का होते? निसर्ग फिरला, नाव नाव भुई सपाट करते. अशी भानगड राहते भावांनो शेतकऱ्याच्या जीवनामध्ये. म्हणून याचा अर्थ शेतीमध्ये कष्ट करायचेच नाही, निसर्ग साथ देतच नाही असा नाही. कष्ट केलेच पाहिजे प्रत्येकाने जीवनामध्ये.
पण जेच भेटते हमखास असं नाही आहे शेतकऱ्याचे जीवन. आता मी 60 क्विंटलची अपेक्षा धरली, पण आता 10-15 होते का किती होते का क्विंटल कापूस, जे होईन ते आता आता आनंद मानून घ्यायचा. म्हणजे विचार होता का 60 कधी क्विंटल मी यावर्षी कापूस पिकवतो म्हणलं, खूप घेतली मेहनत, खूप खत दिलं, खूप केल्या फवारण्या दाटदूट, भक्कम तोळा भोगला. आणि शेवटी पण जे व्हायचं ते झालंच. निसर्ग शेवटी कोपला, पराठी खराब करून टाकली आपली. आता यापुढं का होते, खतही नाही लागलं आपलं. निसर्ग खत दिल्या 15-20 दिवस पाणी नाही आमचा. हां, त्यामुळे असे पानं अशी पिवळी आली बघा, शेंडे शेवडी अशी पिवळी पिवळी आली, पाहून घ्या. हां, खत आमचं लागलंच नाही. हातात आमच्या पाणी असतं तर हातचं मी पाणी दिलं असतं, पराठी आमची चांगली बनली असती. पण आमच्या हातात पाणी नाही ना. पैसा असता तर बोर मारली असती आम्ही. हां, झालं असतं आमचं चालू बोर. आता कसं आहे, ज्यावर्षी पाणी चांगलं का म्हणते कापूस झाला असता चांगला, ज्यावर्षी मी बोर मारू म्हणलं, पण देवाच्या हातात काय हे आपल्याला माहीत नाही भावांनो. अशी आता कंडिशन जाते आता भावांनो. मग आता
निसर्ग साथ देईल तर होईन हो बहिणीनं.
मग आता जे होईन ते आता निसर्गाच्या भरोशा. का म्हणलं?
का करायचं आहे आता? जे होईन ते.
हे
वडा झाला वडा ना पाती झाली पाती.
हो, आणि सोबत पुन्हा तुमची पुन्हा या चॅनलला सपोर्ट राहतेच राहतेच. काही काही लोक नहन देत सपोर्ट, पण काही काही तुम्ही लोक आहे, तुम्ही लोक काही काही लोक सपोर्ट देता आम्हाला, याचा आपल्याला आनंद आहे भावांनो. तुम्ही जास्तीत जास्त आमच्या चॅनलवर कमेंट करून जावा, लाईक करत जावा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आमच्या जीवनातले ब्लॉग पाहण्यासाठी. आपण या चॅनलवर शॉर्ट व्हिडिओ टाकतो, मोठे व्हिडिओ टाकतो, मोठे सुद्धा व्हिडिओ आपण तुम्ही आमचे व्हिडिओ पाहत जावा भावांनो. तुमचा असाच आम्हाला सपोर्ट असला तर आपल्याला बरं वाटतं थोडंसं. हे बघा, अशी आपली कपाशी आहे, साधारण बरी आहे. आपण आता यापुढे आता निसर्ग आता कोपला, प्रत्येकावर कोपला यावर्षी. आमची तर तरी बरीच आहे. काही काही लोकांच्या नाव भुईसपाट करून टाकलं मस्त, का म्हणते ते
वाहून गेल्या.
भक्कम निकालच लावला ते का म्हणते फुटी असं तसं नाव निकाल लागला. हिच्या भावाचं भावानं, हिच्या भावाचं अजून काही नाही.
माझ्या भावाचं आता
एवढी होती पराठी भावानं, एवढी पराठी होती, पा खांदून नेली, पा निकाल लावला.
माती सकटच नेली आत.
आता त्याने कपाशी लावली भावांनो, तुम्हाला सांगतो. हा, येथून तर एवढीच पराठी त्याची झालं. नवीन त्यांनी लावली पराठी, नंतर जुलै महिन्यात लावली का ऑगस्ट महिन्यात लावली का, त्याची पराठी लांजीच आहे. 10-12 बोंड लागते का नाही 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 लागत का, 5-6 लागते का बोंड, का त्याला होईन कापूस. पण कसं आहे, त्याचा दुधाचा व्यवसाय आहे, जोडधंदा आहे, म्हणून शेतकऱ्याच्या जीवनामध्ये जोडधंदा पाहिजे भावांनो. म्हणून आम्ही आता आपला जोडधंदा ठेवला बकऱ्याचा, शेळ्याचा, मेंढ्याचा. आपलं बकऱ्या मेंढ्या आहे आपल्याकडं, शेळ्या आहे, जोडधंदा ठेवला. कसं आहे आपल्याला हे बोललं तरी हे राहते कसं तरी. हां, आम्ही शेळ्या बकऱ्या विकल्या मस्तपैकी. हिच्या भावाला पैसे नाही मागले, दरवर्षीच्या भावाला पैसे मागो, यावर्षी तिच्या भावाला पैसे नाही मागले मी. तर कधी फोन आला त्याच्या भावाचा, बाई म्हणे पैसे आहे का नाही म्हणे, पैसे यावर्षी मागले नाही म्हणे, लागते का पैसे म्हणे. तर आम्ही म्हटलं हेच सांगितलं, का म्हणलं तू ना सांग.
तर आहे म्हणलं, आम्ही दोन तीन नग विकले होते.
हो, होता पैसा.
तर होता पैसा, आम्ही तर थ्याच लावला. तर कसं आहे आमचं भावा बहिणीनं, आता चटणी भाकर खायचं ना, ते शेतीला लावायचं, असं आहे आमचं.
पण मग असं भावांनो, आपण हे दाखवत नाही, दाखवायचं नाही जगाले. जसं तसं जीवन जगाचं, जगाले दाखवायची नाही पमाडेंगी. त्याला काय म्हणते, दिखावा नाही करत आपण. जसं आहे तसं आपण रिअल जीवन जगाचं आणि आपलं जीवन राहायचं, राहायचं जीवनामध्ये, जगामध्ये राहायचं.
आता का करायचं आता भावा बहिणीला
मग नाही तर घरी नाही दाना ना साहेब मना, ते तसं आपलं जीवन नाही भावांनो. मग जसं आहे तसं जीवन जगाचं, साध्या सुध्या पद्धतीनं आपण राहायचं जीवनामध्ये, झोपायचं रात्रभर. मग अशी आता भानगड राहते आमच्या जीवनामध्ये.
आता आम्ही भावा बहिणीनं, आता आम्ही सकाळी चालो रानात, आता निंदत हा. आता कसं आहे, कवाही पाणी येऊ शकते, आता थेंब थेंब आभाळ होऊन आहे, तर पण निघत जाते ना, पाणी येत जाते.
आज कुठे पाणी आला?
आज नाही आला, पण होते इकून.
त्या दिवशीपर्यंत होता.
हो.
काल सकाळी होता ना काल?
हो.
काल सकाळी थोडासा होता. थेंब थेंब पाण्यानं काय होते भावांनो, पराठी खराब होते. हे पात्या फुल पात्या ज्या ह्या लाल लाल राहत्या. आता याचं बोंड पकडायचं, हे नाव ना गळून जाते. आता याच्यात बोट लावलं तर गळते आता याच्यात पुढे.
हे कसं पांढरी फुलं आहे.
मग हे गळूनच जाते ना.
मग उद्या परवा हे पिवळं,
आता हे बोंड, हे बोंड आता उद्या परवा गळते आता भावांनो,
हे लाल फुल आलं ना, लाल लालवालं फुल, हे पाणी गेलं का मग याच्यात बुरशी होते ना, गळून जाते.
आता तुम्हाला दाखवतो बघा, हे बघा. आता हे पाहून घ्या तुम्ही, हे तुम्हाला दिसते का नाही माहीत नाही. हे बघा, हे ह्या. असं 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 गळून जाते, लई गळते हे का ना. हे काय आपलं, हे बघा, आतमध्ये बुरशी आहे, पाहून घ्या तुम्ही. हा, बोट लावलं तरी गळते, नाही लावलं तरी हवेने गळू शकते, हवेनं. अशी आता कंडिशन राहते भावांनो. आता भावांनो, आपण आपल्या घरी लाईव्ह येऊ शकत नाही, पण आपल्या रानामध्ये आपण लाईव्ह येऊ शकतो. पाहत जावा आपले लाईव्ह, आपले मोठेसुद्धा व्हिडिओ पाहत जावा, आपले शॉर्ट व्हिडिओसुद्धा पाहत जावा आणि कमेंट करत जावा, जास्तीत जास्त लाईक करत जावा. काही काही भावांनी आपले व्हिडिओ पाहणे सोडले आहे का बा, आपण जास्त लाईव्ह करत नाही, त्यांना सांग का?
क्या करता?
इकडे दाखवतो, इकडे, इकडे. हे इकडे आपली पराठी. चालता येत नाही भावांनो आता आपल्या पराठी. आता कसं चालू सांगा आता. कपाशीमध्ये फांदे धसले आपले, जाता येत नाही, नाले फांदे मोडते. अरे कसं जाऊ आता? अरे, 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 काढ. असं आता पाय चांगलं बे, मोडते फांदे. चांगलं ये. पाय वर कोण ये, वर कोण ये पाय. फांदे मोडते सांग, हो. मी हातात फोन आहे, त्यामुळे मला आज येता नाही आलं. या, या.
ते आमच्या फांद्यात फांदे जाऊन
बघा, असे फांद्यात पाणी धसून जाते आमच्या पराठीचे.
असे आहे आमच्या.
त्यामुळे आमचे फांदे मोडू शकते. तर आपली पण युरिया नाही लागले आपल्या पराठी, त्यामुळे आपली पराठी कडक आहे, पाण्यासुद्धा कडक आहे. आता आली का नरम? बघा, मोडते बा पाने, कडक कडक पाने मोडली आता हे. असे, हा. आले वाज, आला का आवाज सांगा? कडकन पान मोडलं. असे पानं कोणी कामाचे नाही. युरिया भेटलं असतं तर आपले पानं मोडत नव्हते. आता युरिया लागलंच नाही आपलं. का आता युरियाची आता खूपच गरज आहे आमच्या पराठीले.
युरिया असता तगड जात होता मस्त, पाले फुलं पात्या मस्त जात होत्या. जे बोंड लागले ते बोंड चांगले मोठे होत होते, पण आपलं युरिया लागलंच नाही. आता युरिया द्यावा होता, लागते का नाही का, लागते का नाही का. पहिलंच खर्च झाला भयानक, बकरीच्या पूर्ण की पैसे चालले गेले त्या खतामध्ये. आता का आणन का द्यावं असं आता वाटते माणसाला, भय लागते. आणलं आणि खत दिलं नाही आला पाणी, झालं तिकडंच खतम निकाल. म्हणून आता भय लागते आपल्याला. आता जे झालं झालं ते म्हणतो, जे झालं ते म्हणतो आणि फवारणी देऊन देतो म्हणतो. पण एक दोन शेवटपर्यंत एक दोन होते का आपल्या तीन होते मला माहीत नाही. एक दोन तर होते म्हणा फवारण्या, एक दोन होते फवारण्या देऊन देतो आपलं कसे आहे. आणि फवारणी मागणं स्वस्त राहते का भावानो? दुनियाच्या पलीकडे राहते मग औषधी महाग. हे फवारा लागते आणि ते फवारा लागते. एका औषधीने काही काम नाही होत. कमीत कमी 2-3 हजाराची एक राहते फवारणी. या 1.25 एकरातच पहा आता. तर मोठ्या कास्तकाराला किती लागते खर्च पहा तुम्ही. अशी त्या भानगड राहते भावांनो. कष्टाला काही महत्त्व नाही, मर्यादाच नाही कष्टाले. शेतकऱ्याच्या जीवनाले कष्टाले मर्यादा नाही. उलट आनंदावर विरजण येते, आनंद खतम होते शेतकऱ्याच्या जीवनामध्ये. चल बा पाणी प्यायला, चल, ताण लागली.
तसंच राहते आता शेतकऱ्याचं जीवन.
आता भावांनो, ताण लागली आम्हाला.
आता पाणी पितो आम्ही.
तिकडं आमचं पाणी ठेवून आहे, ठेवा ना आपलं पाणी.
हो.
तिकडं आमचं पाणी ठेवून आहे, तर जातो म्हणलं पाणी प्याले. मग अर्धा पाऊण घंटा झाला आपलं बोलणं चालू आहे. हे बघा कशी गळून आहे पहा.
पाणी पितो आम्ही आता भावा बहिणीनो. तिकडे कव्हरेज
गळू गळू आहे. तिकडे जात नाही कव्हरेज. तुम्ही सांगा, कव्हरेज नसला तर सांगा तुम्ही. मी आपलं हे बघा, लय जागोजागी गळून आहे, पाहून घ्या. हे बघा, गळते आता. जातो तिकडे पाणी प्याले. तिकडे झाली पाहत नाही कव्हरेज, पण आता नाही तर नाही, आता उपाय नाही. लेकिन पराठी काय खाल्ली का हे? खाल्ली हो का पराठी हे? डुकरांनी, डुकर आता सध्या येत आहे ना, इथलं जास्त येत नाही, पण खुडली. हां, बैलानं खाल्ली. थांब. हां, बरोबर आहे, बरोबर आहे. हे बैलानं खाल्ली पराठी हो. व्हिडिओ सुद्धा काढला होता मी एकटा आलतो पाय, तू गेलती जेवण करायले, स्वयंपाक करायला गेलती पाय, तेव्हा हे पराठी खाल्ली होती. व्हिडिओ सुद्धा काढला होता भावा, तुम्हाला माहीत आहे गोष्ट. माझ्या चॅनलवर तो व्हिडिओ काढला होता बा. आमचं कुटुंब विलोक्ष या चॅनलवर तो व्हिडिओ काढला होता मी. हे बैलानं खाल्ली पराठी पाय हे. हां, काहीच नाही आले, काहीच नाही आले. नावाला पराठी खाल्ली होती. हा, काहीच नाही. हा, पुन्हा कोणते तसं काही बोलले होते ते. हे बरं आहे, हे काहीच नाही खाल्लेली पराठी, काहीच नाही हो का, काहीच नाही खाल्लेली पराठी. चला भावांनो, आता पाणी पितो आता. हे बघा, पडलं पा आता, धक्का लागला बरोबर पडलं पा आता. हे पराठी हलल्याबरोबर धक्का लागला आणि पडलं पाय. असं आहे पा, पाहून घ्या. आता हे लई बोंड गळते भावांनो यातले. आता हे बघा, हा पाहून घ्या, हे थोडंसं कडक आहे, उद्या गळते का का होते का. हां, जणू मोडत नाही, हात लावून पाहायचा, हात लावलं मोडते काही काही. हे बघा, हे मोडून नाही पाहिजे, पाहून घ्या. हा, अशी आता भानगड आहे. युरिया भेटलं बस, भेटलं असतं या पराठीले, गळत नव्हते, पण युरिया भेटलंच नाही आमच्या पराठीले. आता का अपेक्षा का म्हणते, आशाच नाही का लागन बा खत आपलं. खत तर काही आपण देऊ शकत नाही, दिलं तर लागत नाही. परवाच खत दिलं असतं तर लागलं असतं.
आता का पाणी गेलं निघून. हवामान अंदाज सांगते 26पासून पाणी नाही म्हणते. आता मग जाऊ दे म्हणलं, का आणायचं म्हणलं आता आपलं म्हणलं खत रद्द करून टाकलं. आता जर शक्यता वाढेल. हे बा, हे मोडते बा आता, हे बघा. हा कोण घे, अशी आता कंडिशन राहते. हे बघा, हे हे पा, हा कल बा खाली, बघा खाली पडलं. असं आहे गोष्ट आता भावांनो, का म्हणा सांगा. म्हणून म्हणतो हातात आल्याशिवाय नाही. तुम्हाला आता एक गोष्ट दाखवतो बा, आम्ही शॉर्ट व्हिडिओसुद्धा काढले, या चॅनलवर आपले येणार आहे शॉर्ट व्हिडिओ, नंतर तुम्हाला दाखवतो. आता तुम्ही तर बसता येता, थांबा, मग येत नाही हे आपलं सूर्यप्रकाशमुळे. पाहून घ्या, भेंडे तोडले आम्ही, वांगे तोडले आम्ही, हो बा.
हो, चार पाच वांगे निघले.
तुम्हाला दिसतंय का नाही का बाबा भावांनो? ते तिकडे होते भेंड. काय म्हणते वांगे.
दिसतंय का भावा बहिणीनं सांग.
असं भावांनो. आणि मग भावांनो आपली कोणा भेंड, ते तर भेंड आहे आमचे, त्या झाडाखाली आमची भेंड आहे, त्या झाडापाशी, झाडामध्येच आहे, झाडाबुडीच आहे. तरी उशिरा थोडीशी लागली भेंड म्हणा, बरी लागली फवारणी मवारणी देऊन. आता येतं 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 वगर आहे का वगर? ते काय वाटते बघा ना, ते तर वगर आहे. इथं तेवढं खास नाही लागली हो.
का पाणी?
येतं आपण खत दिलं नाही बकऱ्याचं खत हो का, इथं कमी आहे लाग भावानं. हो पेतो पेतो, इकडे लाग कमी आहे भावानं. आता हे तर वगर आहे, वगर आहे साधारण बरी लाग, तिकडं आहे साधारण बरी, कुठे कुठे कमी आहे. आता जे होईन ते आता का करत आता भावानं. आता पे आता पाणी मध्ये थोडंसं थोडंसं बोलते मी जातो आता, मध्ये मध्ये येत जात आहे. तू पे, तुला ताणलं, तुला निर्णय केलं, तू पे पहिले, तू पे. आता हे बोंडसोळ येते पुन्हा, हे आता हे बोंड सोडते का काय होते का हे सल्लं बोंड भावाने. हे बा, हे सुंदर जाते. हे बोंड सोडी पुन्हा येते. हा लई बोंड सोडू नाही मी मगाच लई पाहिली. आता हे बोंड का कामाचंच नाही आता, कुठे ठेवा हे बोंड आता मी येतं बसू नको का. आता हे बुरशी कमी लागते अंगाली. आता भावानं बुरशी नाशक आणतो आणि लई गोष्टी आणतो आता. पेले पाणी? पेतो आता भावानं पाणी. आता कान पेऊ आता पाणी, पाणी पाणी काहीच नाही आता. पुन्हा गिलास नाही आलं ना पाणी पाणी वतून देतो पाणी पेतो मी.
विसरून गेली गिलासाना.
हं. आता भावांनो आता पाणी पितो आता. का आता का आता भावांनो आता सांगा आता मी. आता दुःख तर राहते शेतकऱ्याच्या जीवनात. नाराज होऊन का करायचं आता जीवनामध्ये? नाराज होऊन का करायचं? माती असल्या म्हणे. कसं आहे तसं आता जीवन जगायचं.
थोडं टाक. म्हणजे औषध आणायला जायचं आहे. हो दे. तुले पाणी झालं पाणी दिवसभर. भावांनो, झालं पाणी पिऊन आपलं. आणि दिसतंय का नाही का बापा तुम्हाला माहीत नाही भावांनो. इथंच थांबवतो आता भावांनो व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ज्यांना आवडते अशाने शेअर करा, भलत्या लोकांना शेअर नका करू. त्या रिकामा त्रास, आपले चॅनल खराब व्हायचं. चला चला भावांनो, आपले चॅनलले तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा मोठे व्हिडिओ पाहण्यासाठी, शॉर्ट व्हिडिओ पाहण्यासाठी. येथेच थांबवतो व्हिडिओ भावांनो. नमस्कार जी सर्वांना. केलं का?
हो.